धारूर तालुक्यात अतिवृष्टी, अंजनडोह महसूल मंडळात पावसाचा हाहाकार. धारूर तालुक्यातील अंजनडोह, आसरडोह, रुईधारूर, अंजनडोह महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. शेतात पाणीच पाणी झाले असून उभी पिके पाण्याखाली गेल्याने बळीराजा संकटात सापडला आहे. यावर्षी जून महिन्यातच पेरण्या झाल्या. शेतकरी आनंदित होते. 15 दिवसापासून तालुक्यात सूर्यदर्शन झाले नसून मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. तालुक्यातील तीनही महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. अंजनडोह परिसरात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडला आहे. रात्रीपासून झालेल्या पावसामुळे अंजनडोह, आसरडोह, असोला, गोपाळपूर महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. शेतात पाणीच पाणी झाले असून सर्व उभी पिके आता पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून नद्यांना पूर आले आहेत. नाथा ढगे, Sanwad Marathi Live, किल्ले धारूर, बीड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.